पाकिस्तानच्या हल्ल्यात तीन अफगाणी क्रिकेटपटू ठार, Rashid Khan संतापला. टी ट्वेंटी मालिका रद्द. अफगाणिस्तानच्या तीन क्रिकेटपटूंचा बॉम्ब हल्ल्यात मृत्यू आणि याला जबाबदार कोण? खुद पाकिस्तान. होय, टी ट्वेंटी सिरीज तर रद्द झालीच, पण आता क्रिकेटच्या मैदानावर भारत पाकिस्तान नाही तर अफगाणिस्तान पाकिस्तान यांच्यात युद्धाची ठिणगी पडली आहे. काय आहे रक्तरंजित क्रिकेट प्रकरण आणि Rashid Khan ने पाकिस्तानला काय इशारा दिलाय? चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. बातमी मोठी आहे आणि क्रिकेटच्या जगाला हादरवणारी आहे. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने म्हणजेच A C B Pakistan आणि श्रीलंका सोबत होणाऱ्या टी ट्वेंटी त्रिकोणीय मालिकेतून थेट माघार घेतली आहे. कारण कारण पैशांचं नाही, तारखांचं नाही, कारण आहे रक्त. अफगाणिस्तानच्या Paktika प्रांतात पाकिस्तानने केलेल्या हवाई हल्ल्यात अफगाणिस्तानचे तीन देशांतर्गत क्रिकेटपटू कबीर, सिबगतुल्ला आणि हारून जागीच ठार झाले. त्यांच्यासोबत इतर पाच निष्पाप नागरिकही मारले गेले आहे. हे तिघे एका स्थानिक सामना खेळून घरी परतले होते आणि एका मेळाव्यात बसले होते, तेव्हाच हा भ्याड हल्ला झाला. ज्या हाताने बॅट पकडून देशाचं नाव मोठं करायचं स्वप्न ते बघत होते, तेच हात रक्ताने माखले. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने या हल्ल्याचा तीव्र निषेध करत याला पाकिस्तानी राजवटीने केलेल्या भ्याड हल्ला म्हटले. सध्या दोन्ही देशांमध्ये सीमेवर तणाव सुरू आहे. काही दिवसांपूर्वी झालेला युद्धविराम मोडून पाकिस्तानने हवाई हल्ले केल्याचा आरोप अफगाणिस्तानने केला आहे. या सगळ्या प्रकरणात अफगाणिस्तानचा कॅप्टन कूल नाही तर कॅप्टन अँग्री Rashid Khan यानेही उडी घेतली आहे. Rashid Khan ने या हल्ल्याला क्रूर आणि अनैतिक म्हटलंय. त्याने सोशल मीडियावर जो संताप व्यक्त केलाय तो प्रत्येक अफगाणी माणसाच्या मनातली आग दाखवून राहिला. रशीद म्हणतात, निष्पाप नागरिक, महिला, मुले आणि तरुण क्रिकेटपटूंना मारणं भयंकर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं वाक्य तो म्हणाला, आमचा राष्ट्रीय सन्मान बाकी सगळ्या गोष्टींपेक्षा महत्त्वाचा आहे. रशीदने मालिका रद्द करण्याचा बोर्डाच्या निर्णयाला पूर्ण पाठिंबाही दिलाय. क्रिकेटच्या मैदानावर सुरू होणारी ही मालिका आता रक्ताने लाल झाली आहे. मित्रांनो, अफगाणिस्तानने स्पष्ट केलंय की आधी सन्मान मगच खेळ. या एका निर्णयामुळे पाकिस्तानात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परत आणण्याचा प्रयत्नांना जोरका झटका बसला आहे. आधीच मोठ्या टीम्स तिथे जायला घाबरतात आणि आता अफगाणिस्तान सारख्या शेजारी देशानेही खेळण्यास नकार दिला आहे. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की पाकिस्तान यावर काय प्रतिक्रिया देणार? क्रिकेटच्या या दोन देशांमधील संबंध आता कायमचे संपणार का? तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? खेळ आणि राजकारण किंवा युद्ध एकत्र करणं योग्य आहे का? अफगाणिस्तानने मालिका रद्द करून योग्य केलं की खेळाला या वादापासून दूर ठेवायला हवं होतं? तुमचं मत योग्य की अयोग्य खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.